जसं मी म्हटलं की एक नाही, दोन नाही, तीन नाही, अशा असंख्य करिअर क्षेत्रामध्ये तुम्ही ते क्षेत्र एक्सप्लोअर करता आहात आणि अनेक क्षेत्रामध्ये तुम्ही ठाण मांडून बसलेलाही आहात. जसं की प्रोफेसर, तुम्ही असिस्टंट प्रोफेसर आहात आणि त्याबरोबरीनं चित्रपट निर्मातीही आता होत आहेत. हे कसं शक्य झालं?
मला असं वाटतं की आयुष्य जरी देवाने एक दिलं असेल तरी त्या आयुष्यात करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात आणि कुठेतरी एका गोष्टीवर येऊन थांबणं म्हणजे मग कुठेतरी आपणच आपल्या टू do लिस्टपैकी ज्या गोष्टी असतात त्या गोष्टींना आपण ब्रेक देतोय का? तर ठरवलं तर करायचं आणि करून बघायचं, जमलं तर पुढे जायचं, नाहीतरी थांबायचं. आणि ह्या धोरणासकट मी म्हटलं की चला, म्हणजे शिकवत असताना आणि कुठेतरी सिनेमा शिकवत असताना सिनेमा करावा हेही बॅक ऑफ माइंड असतंच. आणि संधी मिळाली, चांगली संधी होती आणि विषयही माझ्या जीवाला म्हणजे मला आवडेल असा विषय होता आणि त्यानुसार मी I decided to jump into film production.